आजच्या या कार्यक्रमाचे आयोजन करणारे आपल्या सर्वांचे लाडके विवेकभाई पंडित साहेब, माननीय प्रांतसाहेब, जरग साहेब, देवरे साहेब, हिवाळे साहेब, मंचावर उपस्थित सर्व आदरणीय नेते मंडळी, माझे सहकारी ते उपस्थित आहेत, वेगवेगळ्या प्रशासकीय विभागाचे जे अधिकारी कर्मचारी आहेत ते, सर्व आदिवासी बांधव आणि सर्व पत्रकार बंधू, आजचा हा जो सन्मान सोहळा आहे, सर्वप्रथम मी विवेकभाऊ पंडित साहेबांना धन्यवाद देऊ इच्छितो की ही जी आपण कारवाई केलेली आहे तर या कारवाईची दखल घेत आणि एक पाठीवर शाबासकीची थाप म्हणून हा जो सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे त्याबद्दल खूप खूप आभार. परंतु मला असं वाटतं की हा जो सोहळा आहे हा केवळ सन्मान सोहळा नसून एक नवी किंवा वेगळी सुरुवात आहे. म्हणजे आपण जे काम आता केलेलं आहे तर त्या कामाची ही एक कामाचा हा एक टप्पा आहे आणि तो टप्पा आता एक पूर्ण झाला आणि इथून पुढे एक नवीन कामाची सुरुवात होत आहे. तर त्या कामासाठी जी ऊर्जा लागणार आहे त्या ऊर्जा निर्मितीचा हा कार्यक्रम आहे असं मला वाटतं. कारण या कार्यक्रमातून आपण ही जी ऊर्जा घेणार आहोत तर ही ऊर्जा आपल्याला पुढील सर्व कामासाठी उपयोगी ठरणार आहे. असं म्हटलं जातं की समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत जे शासन पोचतं ते खरं लोकशाही शासन. आणि आपल्या संविधानाने जे आपल्याला मार्गदर्शक तत्व म्हणा किंवा मूलभूत अधिकार जे दिलेले आहेत त्याचं खऱ्या अर्थाने मूर्त रूप आणण्यासाठी आपली व्यवस्था कार्यरत असते. आणि बऱ्याचदा असं होतं की आपली जी राजकीय व्यवस्था आहे आणि आपली जी प्रशासकीय व्यवस्था आहे, बऱ्याचदा आपल्याकडे इच्छाही असते आणि शक्तीही असते. म्हणजे इच्छाशक्ती जरी आपल्याकडे असली तरी आपल्याकडे जो कामाचा व्याप आहे किंवा जो लोड आहे, वर्कलोड आहे, तर त्या याच्यामध्ये काही विषय किंवा काही घटकांपर्यंत पोहोचण्याचं कधी कधी राहून जातं. तर हा जो विषय आहे हा त्यातलाच एक म्हणावा लागेल की वर्षानुवर्ष म्हणजे 1970 सालचा जो आदेश आणि नंतर 1978 सालचं जो फेरफार आहे आणि त्याच्यानुसार आदिवासी बांधवांना वाटप केलेली ही जी लँड आहे, ही जी जमीन आहे आणि आज अनेक वर्ष त्याच्यामध्ये लुटली गेली आणि त्यांच्या निरक्षरपणाचा, अज्ञानाचा फायदा घेऊन फसवणुकीने म्हणा किंवा बळजबरीने म्हणा या ज्या जमीन मिळकती आहेत तर ह्या ज्या ताब्यात घेतल्या गेल्या आणि त्याचा गैरवापर किंवा त्याच्यावर अतिक्रमण करून खाजगी वापर सुरू केला गेला, तर खऱ्या अर्थाने राजकीय स्तरावर आणि प्रशासकीय स्तरावर याबाबत संवेदनशीलता निर्माण करणे, या प्रश्नाला वाचा फोडणे याचं सगळ्यात महत्त्वाचं काम विवेकभाऊ पंडित साहेबांनी जे केलं आहे, तर म्हणजे मला असं वाटतं की त्यांनी जर हे केलं नसतं तर कदाचित हे झालं नसतं. तर मी मनापासून साहेबांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी याची जी ही जी कारवाईची जो बेस आहे, जे इनिशिएशन आहे, जी पार्श्वभूमी आहे, मी स्वतः साक्षीदार आहे की साहेब तहसील कार्यालयात आले होते आणि वेठबिगार संदर्भात बैठक सुरू होती आणि ती बैठक संपल्यावर आम्ही चाविंद्र्यामध्ये गेलो होतो. तिथे काही वेठबिगारांचं पुनर्वसन केलं गेलेलं आणि तिथून मग आम्ही इथे आलो आणि त्या समाज मंदिरात आम्ही बसलो आणि तिथे आम्ही चावडी वाचन केलं आणि अनेक आदिवासी बांधव तिथे उपस्थित होते आणि मग प्रत्येकाची स्टोरी, प्रत्येकाचं हे वेगळं होतं, म्हणजे प्रत्येकाची पार्श्वभूमी वेगळी होती, कोणाबद्दल कोणाबरोबर काय काय घडलं एवढ्या वर्षात, आणि ते अतिशय डोळे उघडणारं सगळं कथन होतं. आणि केवळ याच स्तरावर नाही तर माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्याकडे म्हणजे राजकीय स्तरावर पण, राजकीय दरबारात पण ही व्यथा पोचवण्याचं काम साहेबांनी केलं. आणि खरोखरच त्या दिवशी सह्याद्री अतिथीगृह अक्षरशः स्तब्ध होऊन हे ऐकत होतं आणि अक्षरशः सह्याद्री पाणावलं होतं. जी पेपरला हेडलाईन आली होती की सह्याद्री पाणावले, तर हे याचं साक्षीदार मी स्वतः आहे. आणि तिथे जे ठरलं की आता ह्या पर्टिक्युलर गोष्टीला आपण एका मिशन मोडमध्ये घेऊन आपण हे जे वंचित आहेत एवढ्या वर्षात जे आपल्या अधिकारापासून, आपल्या जमिनीपासून वंचित राहिले, कारण हा विरोधाभास होता. जेव्हा आम्ही चाविंद्रात गेलो तर पुनर्वसन केलेले जे आदिवासी वेठबिगार आहेत ते एका 10 बाय 20च्या झोपडीमध्ये राहत आहेत. तिथे लाईट नाही, पाणी नाही, फॅन नाही आणि ते आपलं जीवन असंच तिथे घालवत आहेत. आणि दुसरीकडे 1.5 तासांनी आम्ही इथे आलो आणि इथे आम्ही बघतोय की 4-4 एकरचा मालक आहे एक एक आदिवासी, म्हणजे कुठे ती 40 फुटाची खोली आणि कुठे हे 4 एकर क्षेत्र. आणि म्हणजे हा कुठेतरी विरोधाभास आम्हाला जाणवला आणि मनाशी निश्चय केला की याच्यामध्ये आपलं सर्वस्व आपण देऊन हे काम आपण पुढे नेलं पाहिजे. आणि त्यानंतरचं तर मग माननीय विभागीय आयुक्त साहेब आहेत, माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय प्रांतसाहेब आहेत, पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी, सर्व तालुका स्तरावरचे सहकारी, वन विभाग आहे, मोजणी विभागाचे जिल्हा स्तरावरील आणि तालुका स्तरावरील सहकारी, ग्राम विकास आहे, BDO साहेब, या सर्वांच्या संयुक्त प्रयत्नांद्वारे एक जॉईंट एक्सरसाइज सुरू केला गेला. मी आता जास्त टेक्निकॅलिटीजमध्ये जात नाही, परंतु जे जे आवश्यक प्रशासकीय कार्यवाही याबाबत करणं आवश्यक होतं ती पार पडली गेली. आणि त्यानंतर 25 आणि 26 फेब्रुवारी आणि तसंच परवाची कारवाई, असं आपण या दोन टप्प्यांमध्ये पूर्णतः ही जी वाटप केलेली जमीन होती आणि बऱ्याचशा अंशी आपण वन विभागाच्या जमिनींवरचंही आपण मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण निष्कासन केलेलं आहे. तर मला असं वाटतं की ही एक माइलस्टोन आहे, एक मोठा टर्निंग पॉईंट आहे आणि राज्यातली किंबहुना देशातली ही सर्वात मोठी ऐतिहासिक कामगिरी म्हणायला लागेल. तर आपण 100% ती लँड मुक्त करून आपण त्यांना आदिवासी बांधवांना त्याचे ताबे दिलेले आहेत. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ही नवीन सुरुवात आहे, तर कसली सुरुवात आहे, तर केवळ ते ताबे देऊन आपण इथे थांबणार नाही आहोत. तर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढची चर्चा सुरू आहे, तर याच्यामध्ये आपण लाँग टर्ममध्ये आदिवासी बांधवांचं याच्यामध्ये पुनर्वसन करून त्यांच्यासाठी दीर्घकालीन एक धोरण किंवा एक कार्यवाही करून त्यांना आपण प्रस्थापित करण्याचं काम करणार आहोत. तर साहेब खूप खूप धन्यवाद. माझ्या सर्व वरिष्ठांना, इतर विभागाचे जे वरिष्ठ अधिकारी माझे या स्तरावर, माझ्या स्तरावरचे जे अधिकारी आहेत त्यांचे कर्मचारी आणि स्पेशली भिवंडीची जी महसूल टीम आहे, माझे सर्व मंडळ अधिकारी, तलाठी, कोतवाल हे दिवस रात्र या कामासाठी अहोरात्र मेहनत घेत होते. तर मला सर्वांचे मनापासून आभार आणि अशाच सकारात्मक गोष्टी आपण करत राहू. म्हणजे मुळशी पॅटर्नबद्दल आपण ऐकलं होतं, पण हा पॅटर्न कदाचित राहुर_पॅटर्न म्हणून सगळीकडे प्रस्थापित व्हावा आणि सर्व भागातील वंचितांना, आदिवासींना त्यांचे हक्क मिळावेत ही अपेक्षा. साहेब आपले पुन्हा एकदा धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.